माझं असं आहे की ना मी आयुष्यात खूप जास्त इम्प्रोव्हायझेशन करते, मग ते सीन असो किंवा आयुष्य.
माझ्या आठवणी खूप आहेत. तेव्हा एवढा मीडिया आणि हे सगळं नव्हतं. आमच्याकडे ज्या साड्या आहेत त्या नेसून आम्ही यायचो. अवॉर्ड फंक्शन साधं सिम्पल सोपं असं होतं. अवॉर्ड डिक्लेअर झालं, कोण आहे कोण आहे होणार सून या घरची, कोण आहे कोण आहे होणार सून, म्हणजे आम्ही बसलोच नाही.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मजाची नीलम. zee marathi अवॉर्ड दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर तीन सुंदर मुलींनी एंट्री घेतली. कशा आहात?
आम्ही एकदम हॉट हॉट.
झक्कास, मज मस्तच.
खतरनाक. <laughs> तू कशी आहेस?
तुला बघून आज खरंच हे वाटणार आहे की खतरनाक. <laughs> मी छान आहे, पण एवढ्या सुंदर सुंदर लुक केला आणि तिघींनीही वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या साड्या नेसल्यात. मला सांगा, हे किती डिस्कस होत होतं आणि कशा पद्धतीने हे लुक ठरले तुमचे?
अ, माझं तर एक नॉर्मल की मला काहीतरी वेगळं करायचं होतं. सो माझ्या अ, डोक्यात हे की असं काहीतरी शिवू शकतो. सो मी घरी विचारलं, अ, हिला, अ, पौर्णिमा ताईला आणि प्रतीक्षा ताईला विचारलं. सो त्यांचं अप्रूव्ड आलं आणि मी okay I can carry this. So मी ते अ, स्वतः जाऊन सगळं करून and this is the look. <laughs>
खूप छान वाटतं खरं तर हा लुक.
आणि माझं असं आम्ही जवळजवळ आठवडाभर आधीपासून प्लॅनिंग चाललं होतं, काय करूया कसं करूया. टिपिकल साडी नेसायची नव्हती आणि कॅरेक्टरच्या जवळपास पण राहायचं होतं, तर काय करावं. तर मी आपलं गुगल सर्च आणि इन्स्टावरती रील्स बघून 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 कुठे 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 बघीन, पिन पिंटरेस्टवर बघून असं मी आपली शोधते शोधते काय करावं काय करावं.
हो, तीन रात्री तीन वाजता आम्हाला रील्स यायचे. <laughs>
तर मग मग पॅटर्न हा मला सापडला आणि मी या स्टाईलचं डिझाईन केलं आणि साडी नेसली आहे. पण इतकं बरं वाटतंय ना, इतकं मोकळं वाटतंय, असं वाटतं साडी नेसलीच नाही, इतकं फ्री वाटतंय मला.
पण आता जसं ताई म्हणाले की कॅरेक्टरच्या जवळ लुक करायचा, सो कॅरेक्टरच्या जवळ जाऊन प्रो मॅक्स लुक जो करून आले, खूप छान वाटतंय. काय सांगशील कशा पद्धतीने हे ठरलं?
बघ माझं असं आहे की ना मी आयुष्यात खूप जास्त इम्प्रोव्हायझेशन करते, मग ते सीन असो किंवा आयुष्य. त्यामुळे अं, मी अगदीच असं काय करणार हे ठरवलं नव्हतं, पण मला इतकं माहित होतं कारण की ह्यांनी सांगितलेलं की कॅरेक्टरच्या जवळपास काहीतरी करायचंय. त्यामुळे फायनली मी अं, सिद्धीजी आमची क्रिएटिव्ह थोडीशी रिक्वेस्ट केली, तिने मला थोडासा वेळ काढून दिला आणि मग मी ठाणे स्टेशनला गेले आणि I think मी गेले आणि जी मला पहिली दिसली ती मला मी उचलली आणि ही आहे, कारण मला एकदा डोक्यात बसलं की मी चार गोष्टी जास्त बघत बसत नाही. आणि I think मी मायालाच असं म्हणतो ना की Maya, spirit of Maya, I just let her take the wheel आणि तिने असं काहीतरी हे जे काही क्रिएट केलंय, I am really grateful. आणि अं, माझ्या आयुष्यात एक स्पेशल माणूस आहे, अं, त्याच्या पण थोडंसं काय म्हणतो आपण अं, अं, मत मत वगैरे अं, गरजेचं आहे. त्या हिशोबाने जरा ते माझं त्यांचं सगळं कोलॅबोरेशन करून हा लुक झालेला आहे आणि I am very grateful. खूप सुंदर अशी कांचीवरम सिल्क साडी आहे ही, माझी पहिली इतकी महागाची साडी जी आहे ती मी घेतली आहे. So I am very grateful.
पण आता तुम्हाला जे जेव्हा पण आम्ही सेटवर येतो ना, जी आम्हाला आर्टिस्ट अवेलेबल करून देते किंवा सांगते तीच.
सिद्धी
सो
तिने अजून उद्याचा कॉल टाइम दिलेला नाहीये.
चला पहिली रेड कार्पेटवर आल्या आल्या जी कंप्लेंट आली आहे तुझ्याकडे, मला सांग
ती आम्हाला एक पंधरा मिनिटं अगोदर म्हणजे अर्धा तास आधी मला म्हणाले की हो मी सांगते तुला उद्याची शिफ्ट वगैरे, तर तिने अजून सांगितली नाहीये. त्या हिशोबाने मला ठरवायचं किती तास झोपायचंय.
नाही, पण मी त्याच्यावर सांगते, बिचारी तिची काही चूक नाहीये. स्क्रीन प्ले पण उशीर येतोय आणि दुसरं म्हणजे आज आता किती वाजता आमचं पॅकअप होईल त्याप्रमाणे ठरेल मग उद्याचं काय कॉल टाइम आहे. सो उद्या आज रात्री बारापर्यंत तरी होपफुली आम्हाला दिसेल.
हो, आणि ती एक परत तिला तर थोड्या वेळाने मी विचारणार आहे की किती वाजता आहे. <laughs> जस्ट किडिंग, पण खूप प्रेशर असल्यामुळे आणि आजचं सगळं संपून ती मग कॉल घेणार आहे. But she is very great.
मला सांग जसं त्यांना तिकडे सगळ्यांना एकत्र आणत असते, रेड कार्पेटवर आणताना तुझी किती धावपळ झाली?
खूप.
खूप
काल म्हणजे मी गेले होते, सारखे फोन, निघालात का, निघालात का, रेडी झालात का, कुठे पोहोचलात, हे अर्ध्या अर्ध्या तासाने फोन चालू होते माझे. नाही मला शक्य ह्या सगळ्यांना एकत्र गोळा करणं नाही शक्य.
आणि शी नोज की आमचं सगळ्यांचं बॉन्डिंग खूप कमाल आहे, तर तिला खूप प्रेशर येतो की सगळ्यांना एकत्र बोलवायचं म्हणजे बाप रे, तिला एक त्याचं वेगळं प्रेशर आहे.
हा हो.
It's not की कोणी येणार नाही वगैरे, पण ह्या जर एकत्र आल्या तर त्यांना शांत बसवणं किंवा नाही नाही हे करा ते करा, it's very pressure.
तो काय सांगत
नाही, मी म्हणेन की म्हणजे अगदी सगळ्यात जास्त मी म्हणेन की आर्टिस्टना गोळा करणं किंवा त्यांचं एक जे प्रॉपर त्यांना मॅनेज करणं तिचीच जास्त चि- चिरडाचिरडी तिचीच होते. म्हणजे सेटवर असतानाही आमचे मतभेद होतात, पण मतभेद अपाट तिने तिच्या हिशोबाने ती जेवढं बेस्ट करू शकते आणि काहीही झालं तरी खूप छान आम्हा सगळ्यांना सांभाळून घेते ती. कधीही म्हणजे सेटवर जाऊन फक्त जसं काल अथर्वही म्हणाला, फक्त ऍक्टिंगकडे लक्ष द्यायचं असतं एवढीच व- काळजी ती घेते आणि तिच्या हिशोबाने प्रत्येक आर्टिस्टला त्यांच्या हिशोबाने कसं छान मॅनेज करायचंय हे सिद्धी करते. म्हणजे that is what I will say about her. जो है वो है.
आता तिला खूप ओव्हरवेल्मिंग झालंय.
करून आलंय मला खूप.
रडेल ती आता रडणार आहे.
बस, बस एवढंच मला दे, प्लीज दे एवढंच मला.
येस, नक्कीच. पण आता झीचं रेड कार्पेट आहे आणि मला असं वाटतं पहिलं रेड कार्पेट झीचं, पहिलं रेड कार्पेट झीचं आणि खूप आठवणी आहेत झी सोबतच्या.
येस,
आणि हिलाही मी विचारेल की zee marathi सोबतच्याही आठवणी आहेत. सगळ्यांना विचारायचं होतं की यासाठी केला होता हा अट्टहास, असं जिथून जे सुरू झालंय. सो मला हेच पहिल्या रेड कार्पेटवर येताना काय फिलिंग्स होत्या मनात आणि कशा पद्धतीने ते सगळं?
ह्याची खूप इंटरेस्टिंग स्टोरी आहे माझ्याकडे. सो लास्ट इयर मी सातव्या मुलीची सातवी मुलगी म्हणजे आयरिसचाच शो होता तो आणि मी तो बघायचे आणि मी I suppose मी साताऱ्यात तो शो वगैरे बघितलेला आणि अ, तेव्हा तो शो किंवा ओव्हरऑल वाईब बघून मला मी लिटरली मॅनिफेस्ट केलेलं की मला पुढच्या वर्षी जी माझी पुढची सिरियल असेल ती आयरिस प्रोडक्शन आणि zee मराठीच हवंय. त्यामुळे आत्ता या क्षणाला मी इथे उभी आहे तर मी माझं स्वप्न, माझी स्वप्न स्वप्न स्वप्नपूर्तता काय म्हणतात, स्वप्नपूर्ती अशी झालेली आहे आणि मी खूप ग्रेटफुल आहे. आणि मला वाटतं की हा क्षण या- येण्यासाठी डे वन पासून अ, जी काही आम्ही सगळ्यांनी मेहनत केली आहे किंवा मी पण एक जे कॅरेक्टरवर काम केले ते आज खूप कमाल वाटतंय, ग्रेटफुल वाटतंय मला. बस, लॉंग वे टू गो.
काय सांगाल?
मी असं म्हणेन, माझं हा माझ्या आठवणी खूप आहेत, म्हणजे जवळजवळ एक दहा पंधरा वर्षापासूनच्या, आणि तेव्हापासनं आतापर्यंत खूप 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 बदल झालेला आहे. म्हणजे तेव्हा एवढा मीडिया आणि हे सगळं नव्हतं. आमच्याकडे ज्या साड्या आहेत त्या नेसून आम्ही यायचो. अवॉर्ड फंक्शन साधं सिम्पल सोपं असं होतं. आता म्हणजे प्रत्येक इव्हेंटसाठी वेगळे कॉस्ट्युम्स, वेगळी तयारी, वेगळा गेटअप, हे सगळं इतकं क्रिएटिव्ह आहे की हे तेव्हा नव्हतं आणि तेव्हा का नव्हतं याचं दुःख आहे. आणि आता त्याची मजा येते आणि ह्या मुलींबरोबर, तरुण मुलींबरोबर मला जास्त मजा येते, कारण ते सगळं मला अनुभवता येत आहे आणि मला शिकता येत आहे. या मुलींकडनं पण मला शिकता येत आहे. सो हे सगळे इंटरव्ह्यूज आणि रेड कार्पेट वगैरे हे खूप खूप भारी आहे. मला मजा येते ह्याच्यात.
इथे आल्यावर विचारायचं, कारण झी म्हटलं ना की सगळ्यात एक अ, आमच्या जनरेशनला आठवते ते म्हणजे होणार
हो ना.
So, तिकडच्या आठवणी ते तुम्ही आलेले रेड कार्पेटवर, ते सगळं कसं होतं?
ते कसं होतं, लागोपाठ दोन वर्ष आम्हाला मिळालं होतं लागोपाठ, आणि म्हणजे माहोल होता तो, म्हणजे की अवॉर्ड डिक्लेअर झाला, कोण आहे कोण आहे होणार सून या घरची, कोण आहे कोण आहे होणार सून, म्हणजे आम्ही बसलोच नाही, इतकी उड्या मारत होतो आणि आरडाओरडी सगळी अशी चालली होती. म्हणजे आता लक्ष्मी निवास जसं चाललेलं आहे तसंच.
आणि ताई, तो टेलिकास्ट तो टेलिकास्ट I suppose me ट्वेल्थमध्ये असेन, तो जो काही अवॉर्ड झालेला होणार सून मी, तो मी बसून बघितला आणि I was still dreaming की एक दिन मैं वहाँ पे जाएगी. तो also to work with Purnima ताई is a big big time.
Thank you, thank you so much. आणखीन एक गोष्ट सांगायची, आता कसं हे आता कॉस्ट्युम्स आम्हाला देतात, कलर तुमचा हा आहे तो आहे, त्यावेळेला असं काही नव्हतं. पण सुप्रियाला मी हे क्रेडिट देईन की ती म्हणाली की आपण सगळ्यांनी ब्लॅक आणि आम्ही सगळ्यांनी पैठण्या आणि पुरुषांनी सगळ्यांनी जीन्स आणि व्हाईट शर्ट, असं तिने हे कोऑर्डिनेट केलं सगळ्यांबरोबर आणि असं ठरवलं, हा कॉस्ट्युम ठरवला. सो तेव्हा आम्ही असे वेगळेच उठून दिसत होतो सगळ्यांमध्ये.
म्हणजे मला असं वाटतं तेव्हापासून अशा थीम ठरायला
Yes, maybe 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 असेल. <laughs>
पहिलं रेड कार्पेट आहे, काय
Yes, it's a dream basically की अ, लहान असताना, मी सगळ्यांपेक्षा लहान आहे म्हणून मी खूप लहान असताना जे सिरियल मी बघायचो आठ वाजता संध्याकाळी zee marathi आणि वगैरे वगैरे, तिथेच आपण टेलिकास्ट, आपण त्या अवॉर्ड फंक्शनला असणं, it's a big dream. आणि I guess this is the start. और और साल बाकी है, काय म्हणतात, सिनेमा अभी बाकी है मेरे दोस्त.
पडद्यामागे असते,
पिक्चर अभी बाकी है.
बाकी है, पिक्चर अभी बाकी है.
तिलाही विचारायचं, ती सोबत नातं कसं आहे?
खूप भारी वाटतं. सेम सेम की जे लहानपणापासून बघतो ना टीव्हीवर, मी आणि माझ्या आई दोघां दोघींचं पण सेम झालं की लहानपणापासून बघतोय आपण टीव्हीवर ही गोष्ट आणि तिथे मी जाते आज गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी तिथे मी जाते. हे सगळं मला ह्यांनी मदत केली, साडी मला आईने मदत केली, ही हौसच होती आमची खूप आणि हे सगळं समोर होताना दिसतंय, ह्यातच खूप भारी वाटतंय. आणि सेटवर मला ह्यांच्यासोबतच खूप भारी वाटतंय इथे यायला इथे.
ती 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 आमची साधारण प्लस वन आहेत, आमच्या तिघींची प्लस वन आहे आणि तिच्याकडून आम्ही टॅक्स घेतो.
हो. हो.
आणि that is tax, that is tax.
आणि बडीशेप पण. बडीशेप.
माझी आई हे सगळं बनवून देते आणि हे ह्यां- ह्यांना हवंच असतं. हे डब्बा तिथेच असतो रूम मध्ये, ज्यातून त्या घेतात.
पण या सगळ्यासोबत तुमच्या मालिकेतील काही कलाकारांना देखील अवॉर्ड्स मिळालेत, सो किती छान वाटतं आता हे.
खूप खूप भारी वाटतंय की अं, काय म्हणतात त्याला, म्हणजे आमच्या आम्हाला जरी नसेल मिळालं तरी त्यांना मिळालं हे आम्हाला मिळाल्यासारखंच आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.